सोलापूरची ग्रामदेवता रूपाभवानी मातेची सीमोल्लंघन पालखी मिरवणूक मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं पार पडली.
विजयादशमी निमित्त पहाटे काकड आरती, श्री रूपाभवानी देवीला अलंकार महापूजा करण्यात आली. या प्रसंगी ट्रस्टी, वहिवाटदार, पुजारी मल्लीनाथ मसरे, सुनील मसरे, अनिल मसरे, श्री सिद्धेश्वर सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष प्रकाश वाले, उद्योजक सुधीर थोबडे, संदेश भोगडे, राजशेखर चडचणकर, सकलेश विभूते, मनीष मसरे, सारंग मसरे, प्रतीक मसरे आदी उपस्थित होते. सायंकाळी श्री देवीची सवाद्य पालखी मिरवणूक काढण्यात येऊन सार्वजनिक सीमोल्लंघन करण्यात आलं. शमी पूजनासाठी ही पालखी मंदिरातून तुळजापूर वेस मार्गे पार्क चौक इथून हुतात्मा पुतळ्याजवळील शमीवृक्षाजवळ वाजत गाजत आणण्यात आली. यावेळी शमीवृक्षाची पारंपरिक पद्धतीनं पूजा करून 5 प्रदक्षिणा घालण्यात आल्या. आई राजा उदो उदोच्या गजरात प्रदक्षिणा घालून पालखी पूजन करण्यात आलं. त्यानंतर सोनं वाटून एकमेकांना दसऱ्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. शेवटी मसरे गल्ली येथील अंबिका देवीची आरती करण्यात आली. त्यानंतर भोगडे गल्ली येथील कसबा देवीची अर्थात फिरकी अंबाबाईची भेट होऊन आरती करण्यात आली. पालखी मिरवणुकीदरम्यान ठिकठिकाणी प्रसादाचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर पालखी पुन्हा रूपाभवानी मंदिरात नेण्यात आली.